ऐ उठ ना, ऐ काय होय घरातलं उठलं का इथं पसरलं, इथं उठलं का तिथं पसरलं, जाना कामाले. आ बहिणीसाठी साडी घ्या पुरती ती सोय लावा आणि घरात किना किराणा आणून टाका जोगती सोय लावा. आ मी घरीच माणूस आहे, घरीच बसल्या जागेवर कोणा कोणाला पोचू बापा मी.
लाख गहरा हो सागर तो क्या, इन आंखों में पानी न हो.
काय हेंबाळ आहे हो बापा. अव जाना अण्णा कुठून तरी सोय लावा ना बापा, मस्त थोडे पै आणता मायावर, जाना बापा अण्णा. आ का कामाला जाना बापा.
अट माय बिन काय लावलं तू ना सकाळी सकाळी? चल फुट इथून, चल निकल लवकर, चल पहिली फुर्सत में निकल यहाँ से, चल निकल.
काय माय ह्या मसल्यानं सकाळी सकाळी पन्नासची घेतली वाटते माय. अरे कोरी काली पेत पाणी टाकून पेत जाणं थुत्रिया पाहुणे समजत तुले घरी. काय हो बापा काय करू ना काय नाही काही समजायला नाही राहिलं बाई. डोकं सापटाची पायी आली मायावर. घरात पाहुणे आहे, साखर नाही, तेल नाही, चहापत्ती नाही, काही नाही, भाजीपाला नाही माय, या तक की गहू नाही आहे घरी. आ कायचीच सोय नाही आहे, स्वतःची खायची सोय नाही आहे, पाहुणे उरावर येऊन बसले आहे. काही समजत नाही का आपली बहीण आली बा, का दोन दोन पैशाचा आधार द्या बायकोले. नाही आतापर्यंत पोहोचलं ना बापा जाग्यावर. आता दोन महिने झाले कामं नाही आहे तर पैसा नाही आहे जवळ, काय करावं बापा आता, जीव द्या कुठं सांग ना माय. बहीण याची हो याले काहीच नाही म्हणन, ते मलेच म्हणन. काय हो बाई पिंकी काय करू आता सांग तूच, सांग तूच सांग काय करू. हे गरीबी बाई एवढी खाते ना, एवढी खाते ना बाई, माणूस जर सुद्धा असताना तर कुठच्या कुठं असतो आज आपण. ह्या माणसा पै इथं आहे मी, इथं असाले का लोक हात मजुरी पुढे नाही गेले काय गेले. अ मस्त कामाला जाते ना, मस्त खाते पेते, इथं कामाला जाऊ नये खायचे वांदे होते. काय माय व बापा सारे शाट माय नशिबात भरले. माईकडे कोण अशी घुराव घुराव पाहून राहिली बापा. त्या आई बाबाला समजलं नाही काय कोणत्या माणसाच्या हातात आपल्या पोरीचा हात द्याव म्हणून. माय मामा वय ना व, माय माय बाप बीमार होता माय बाप, तर माई माय बाबा जवळच होती त्या दवाखान्यात. इकडे मी एकटी घरी होती तर माय मामा आला या मुर्दंग्याला घेऊन न दिला याच्या हातात हात. माय माय बापाला काही माहीतही नाही. हा पाहिजे तर अर्धा एकर वावर, हा तीन एकर वावर होतं, सहा बहिणी सहा भाऊ, काहीच नाही चुटुक चुटुक वावरले वावर म्हणते का माय. तेव्हा सहा एकर असं वाटलं काय मुर्दंगीच्या एकट्याच्या नावावर असून कायच माय हो बापा, सरा फसून दिला आम्हाला बापा. बरं मग आता काय करतो, काय खाऊ घालतो त्याले सांगतो का त्याले हाय नाही आमच्या घरी, जा घरी तुमच्या. काय करावं काय नाही काही समजायला येऊन राहिलं. बाई पिंकी तू जाय बाई आता शांताबाईच्या घरी जाय, तू शांताबाईच्या घरी जाय आणि शांताबाईले जरासं पीठही माग, पाच किलो गहूही माग तिले, हा आणि तिले नाही दोन एक हजार रुपये उधारही माग, हे किराण्यापुरती नाही काय जाना बाई जराशी आणतं काय मागून. नाही आई मला असे असे भिकारेच आहे, मला नाही आवडत आई त्याले मागायला जाणं मला नाही आवडत ते. तुला जायचं असेल तर जाय बाई, न- हे बाबा आहे बाबाला पाठवून येतो, मी नाही जातो, मला चांगलं नाही वाटत ते गहू पीठ पैसे. काय माय आई एवढ्या रंगाचं कुठून मागावं बापा, सकाळ झाली अं, कसं वाटते ती मागणं, मी नाही मागत, तू जाय, तू जाशील तर मोठ्या मोठ्या हाताने तूच जाय, आणि मला पेलणारही नाही ते. हो एवढं मोठं सामान तूच जाय. काय करतो आपतच तशी आली ना, ते बरोबर आहे म्हणा, तुला पेलणार नाही ते एवढं मोठं मलेच झाला लागन बाई. चल बापा नशिबी पडलं ना वाराने घडलं सारं. काय वय माय तुमच्या घरात वल बापा, बसुशाने वाटत सारी थंडी पुरी अंगाला लागून गेली बापा. हाव ना तर सुद्धा नाही वाटे बापा. हाव सुद्धा वाटाले करणं व रश्मी चाय गी करणं बापा. हो ताई चाय करतो मी. अं, जाय बरं पिंकी चाय मांडून दे आत्याले, मी येतो बात बाहेरून येतो मी जरा शिक. अं, जाय तो आत्याले चहा मांडून दे. अमाय तिले काले मांडायला लावतो माय रश्मी. आ तूच मांडा बाबा मोठ्या हातानं, तिले मांडता येते का नाही मांडता येत? माय पोरगी लहान जरी असेल ना तिची कामं मोठे मोठे आहे, तिले सर्व जमते, सर्व जमते तिले स्वयंपाकापासून पुरणपोळीपासून पूर्ण अन्नपूर्ण आहे ते आणि पूर्ण सम- सर्व गुण संपन्न आहे. मग पोरीला सर्व शेते, कायच्यातच कमी नाही माय पोरगी. हो आणि मला एक जरासं काम आहे, येतो मी जरा शिक बाहेरून. बरं हो बाबा बरं, जाय तुला कुठे जायचं आहे बाबा जाय. हा आणि तुमच्या भावाला दोन शब्द समजून सांगा जरासं. पा सकाळी नाही झाली तर मारला पॅक. हा नुसतं मूत पिऊन धिंगाणा करते. सांगा दोन गोष्टी समजदारीच्या सांगा. पोरगी आहे म्हणा, हो पोरीच्या इकडे तरी पाच जाय म्हणा. सांगा त्याला दोन गोष्टी. हा तुम्ही आल्या तरी लाज नाही त्याले, समजून सांगा दोन गोष्टी सुधारला पाहिजे. हो कौरिक मी पोचू त्याले. हा कौरिक पोचाले तर कामाला जात जाय म्हणा, जराशी अक्कल द्या भावाले. माय बाई तू ना मी करतो का हो? लायकी तर पाहिजे ना माणसाची, तुम्ही ना आम्ही म्हणाची लायकी नाही आहे. मला सांगू नका समजदारपणा. तुमच्या भावाला दोन गोष्टी समजदारीच्या सांगा आणि मग मला सांगा. येतो मी जरा बाहेरून जावे पोरी आतासाठी चाय मांड. ई शी आ बाई <laughs> मी काय सांगू बाई, इतका घाण वास, शी किती घाणेरडा, आउच. याच्याजवळ तर बसू शकत नाही, येले कोण दोन गोष्टी समजदारीच्या सांगू. जाऊ दे तिकडे, मला काय करावं लागते. यायच्या घरी दोन दिवस या आणि यायचं लेळ घरानं ऐकत बसा, कोण ऐकत बसून रायशीन तर राय म्हणा, पाय म्हणा मायच्या घरी पटत नसन तर माझ्या भावाला सुधरव म्हणते. हो ना स्वतःच्या भाऊ लागन तर पाहिजे तर असंच घर आहे काय, जाऊ दे ना तिकडे.
ओ, बम बम बोले मस्ती में डोले, बम बम बोले मस्ती में डोले.
का रे ओय?
चल निकल. च्या महाबिन कोण माहिती?
अमाय घेऊ लागते बाई. आई काऊन आई आपण अं, आपल्या काजल मामीच्या घरी नाही गेलो ना, इ- इथं काऊन आलो आई आपण? ओ बाई पहिल्या घरी जे गेलतो ना आपण ते काजल मामीचंच घर वय, त्याला टाला नव्हता लागला काय? हे गंगा काकूचं घर वय. गंगा काकूला विचारतो ना आता काजल काकू गावाला गेली का काय गेली तर बापा आई नाही दिसून राहिली, कुठे गेली आणि काय गेली तर. अं, गंगाबाई, अय गंगाबाई. अम्मा आई कोणीच नाही का हो घरी? असं ना अ, गंगाबाई. अहो माय बाई, म्या म्हटलं बाई कोण होय, म्हटलं बाई मला आवाज देऊन राहिला. ये ना शोभा ये घरात बस. काय गंगाबाई घरात बसता व? अहो मी आता साली विचारे अन गेली होती माझ्या भावाच्या घरी, तर माया भाऊही घरी नाही, माई मायाही घरी नाही, माई भाऊजाही घरी नाही बापा, घराला टाळा लागलाय, कुठे गेले ना काय गेले तर. तर चल बाई म्हटलं मग आली तुमच्या घरी मी. अं, माहित आहे का तुम्हाला कुठे गेली काजल गिजल तर? अमाय काही आता पता नाही बाबा काजल कुठे गेली, परिवार कुठे गेला पुरा तर.
काजल तर सांगून राहिली होती का माई सासू म्हणे बा पोरीच्या घरी गेली म्हणे, आणि त्या घरी आली नाही का ती माय? हुड हो बाबा, माझ्या घरी काय आली? मी तर मागच्याच सोमवारी येऊन राहिली होती. मग माईच माय म्हणे मले का नाही म्हणे आता नको येऊ म्हणे बाई, पुढच्या सोमवारी येजो म्हणे. तर म्हणून बाई मग आता आली मी. काम धंदा चालू आहे म्हणे, ते काय काजलचं काम चालू आहे म्हणे, त्या भावाचे काम चालू आहे म्हणे, येऊ नको म्हणे आता म्हणे. तर बाई आता आली मी. आणि पाहिजे तर घरी कोणीच नाही बाबा, कुठे गेले आणि काय गेले तर. अमाय मग काजल का खोटी बोलली का गड्या? अन दुसरे कोणत्या पोरीच्या घरी गेली असेल मग, नाही काय? काय माहित बाई कुठे गेल्या ना काय गेल्या बापा. तर फोन लावला तर फोनही नाही उचलून राहिली ते. अरे काकू ही तुमची मुलगी आहे का? हो ग बेटा हो, कोमल कोमल आहे वाटते तुझं नाव. बघ ग, हो लहान होती तेव्हा तिची आई मरण पावली, तीच मुलगी आहे वाटते आहे ना? कोमल बेटा हो ही माझी मुलगी आहे. हो तेच पोरगी आहे ना, मोठी गुणाची आहे बाई. हो काही सांगायला लागत, सर्व गुण संपन्न पोरगी आहे, अन्नपूर्ण आहे पूर्ण. हो चांगला जोडीदार भेटन, चांगला पैसेवाला तर माझ्या पोरीसाठी पाहिजे बापा. चांगला पाहत आहे माझ्या पोरीचं, म्हणजे पूर्ण कॅरेक्टर चांगला आहे, माझ्या पोरीचं बिहेवियर चांगला आहे, माझ्या पोरीचा स्वभाव चांगला आहे, माझ्या पोरीचे सर्व गुण चांगले आहे, माझी पोरगीच चांगली आहे बापा. हो माझ्या पोरीने पोरगी नाही जगात. मग माय हो का बाई, तसंच पाहिजे हो बापा पोरीची जात खरंच ना. हे आमची इथची पोरगी तनू नाव आहे हिचं बाई, तनू. तनू जा ना बाई खेळ ना हिच्यासोबत, तनू जा मा कोमल दीदी सोबत बोल बरं जा. ए ग तनू ये ना आतमध्ये, काकू तुम्ही पण या आतमध्ये, पाणी वगैरे प्या ना, कशाला या हा इतक्या दूरचा तुम्ही प्रवास करून आला असाल, ज्या गावावरून आलो त्या गावावरून. हा बसा ना. आता काजल ताई कुठे गेल्या ना काय गेल्या काजल काकू, तोपर्यंत बसा ना तुम्ही आमच्या घरी, कुठे जाता बसा. हो माय मी तेच तर म्हणून राहिली. आता काजल आली म्हणजे मी पाठवण, कोमल आली का नाही पाहिले, मग चालल्या जाता तुम्ही. शोभा काय म्हणतं? बरं बरं ठीक आहे ना. हो तसं आम्हाला तहान घेऊन लागलीच आहे, येते आम्ही बसतो, चला चला. अमाय आता इथं कोण होय बाबा नवीन? इथे इथं पाहुणे आहे बाबा, कुठे जाऊ गड्या? येत माय सरी आपत साहेब माय भीक मागितल्यासारखं इथं माग तिथं माग, लडकुंडी लडकुंडी जीव येऊन जाते बाबा आपला, लडकुंडी जीव आले. काय बोलू ना काय नाही काय समजत येऊन राहिलं बाई. अम्माय रश्मी ये ना वा ये ना. नाही अहो अशी चालती, पाहुणे आले वाटते नाही त्या घरी? हो वा पाहुणेच आहे ना, आपली काजलची ननद वा, ही काजल दिसली नाही म्हणे घरी, काजलच्या घराला ताला आहे म्हणे. तर गंगाबाई म्हणे आम्हाला पाणी गिनी द्या म्हणे, तर या म्हटलं बी त्याले, मग घरात बसवते त्याले. आता आता नुकतेच आले होते ते, आले दोन शब्द बोलले असं ना तू आली बापा. काय म्हणते रश्मी, ये ना ये घरात बसू आपण ये. असं असं माय मी ना पाहिलं नाही बाबा काजलच्या नंदीले, काजलची ननद होय नाही? काय म्हणते ताई, हा कशी आहे तब्येत वगैरे ठीकठाक आहे ना सर्व? अरे हो ताई हो हो आमची तब्येत वगैरे ठीक आहे ना, तुम्ही कशा आहेत? हा <laughs> आम्ही पण मस्तच आहे मस्तच आहे आम्ही पण. जा ना चहा पा चहा घ्या पाणी घ्या. हा चला नाही तर माझ्या घरी माझ्या घरी चला. <laughs> नको नको आता मी इथे चाय पाणी वगैरे पिते, नंतर मी घरी जाते, येईल तुमच्या घरी पण, तुमच्या घरी पण येईन मी. आता सध्या इथेच बसते, खूपच पाय दुखले हो नाही का, खूप लांबचा प्रवास करत यावं लागते ना त्याच्यामुळं. हो हो पायच दुखतात ना बापा लांब्या प्रवासानं, बरोबर आहे तुमचं. जा मग प्या चहा घे प्या. ये ना रश्मी, काय म्हणून राहिली होती तू? हा आली होती ना तू, कायसाठी आली होती? अहो काही नाही मग गंगा, ते मला कडीपत्ता तोडायला आलती मी इकडे, चल म्हटलं बाई त्या घराजवळ मला तुम्ही दोघी तिघी उभ्या दिसल्या, म्हटलं कोण आहे कोण नाही म्हटलं बाई, तर चल म्हटलं बाई गंगासोबत बोलणं होते आणि कोणाला तर माहितीही पडते, तर तशीच इकडे आली मी, बाकी काही नाही व. जा ना करण चाय पाणी दे ना पाहुण्याला जाय. असं आहे का, चल ना मग घरात, हा बसू मस्त गोष्टी करू चल. नाही नाही गंगा आता नाही येत मी, मी जातो ना घरी, मायानंद आलाय हो घरी, मायानंद आलाय. हो काय बरं बापा, चलो बाई शोभा चल बरं अंदर चाय घे घेऊ चल. आई हे माझ्यासारखीच दिसते हो लहानपणी, म्हणजे आता आतापर्यंत मी अशीच दिसू काही काही. हे सेम तशी माझ्यासारखीच आहे हो हे तर. हो ते त्याच्या मागचं राजकारण नाही माहित तुले. अं, ते बरोबर आहे ना, आता राहतेच नाही कसा एकामेकासारखं पाहिले आणि जराशी वेगळी आहे ते. हो काय आहे का नाही हो शोभा? अं, हे काय <laughs> म्हणून तर म्हटलं बाई हे कोमल आहे ना म्हटलं लहानपणीची, कारण की माया पोरीसारखीच आहे तू पाहिले सेम. असू दे असू दे, नाही राहते आता सारखं सारखं पाहिले नाही काय. हो हो ताई, माझ्या वर्गात बी नाही काय माझ्यासारखीच आहे एक पोरगी पाहिले, सेम टू सेम माझ्यासारखी दिसते दीदी. हो का, बरं बरं. <laughs> अव हिच्या शाळेत नाही का हिच्यासारखी सेम पोरगी आहे. नुसतं सांगते आई म्हणे आम्हाला दोघी बहिणीच म्हणते म्हणे बिचारे. हो का म्हटलं. अहं, सारे मास्तर लोक चिडवते मला, म्हणते ट्विन्स आहे का म्हणते, या म्हणते ट्विन्स. टीन म्हणजे बापा, टीन म्हणजे वा टीन म्हणजे काय होते? हं, आई ते ट्विन्स म्हणतात त्याला, ट्विन्स. ट्विन्स म्हणजे जुडवा, जुडवा आहे का बा असं. <laughs> कुठं माय आता आपल्याला कुठे इंग्लिश इंग्लिश समजते बापा. आ असं आहे का ते? बरं बरं, हो राहते ना जुळवाय राहते. हो माय काय बापा इंग्रजीचे शब्द आहे व. <laughs> बरं चला आतमध्ये, आता खूप झालं बाहेर बोलू. काय सांगू ननद बाई, तुमचे भाऊ एवढे मागं लागले होते मायवाल्या, तर माझ्या बहिणीला फोनच काऊन नाही लावला म्हणे. नाही म्हटलं त्या येतेच म्हटलं त्याच्या पायानं म्हटलं, हा आता काही नवीन नवीन आहे नाही म्हटलं, घ्यायला जायचा काही विषय राहिला नाही म्हटलं, दरवर्षी त्या न फोन केला नाही येते ह्याही वर्षी येईन म्हटलं, असं मी ना म्हटलं. आणि जर तुम्ही आला नसता तर मी तुम्हाला फोन केलाच असता ना. तुमचे भाऊ एवढे एवढे चिडले मायावर, एवढे एवढे चिडले मायावर, का काय सांगू ननद बाई तुम्हाला. हो का वहिनी? मग नाही तर काय विचारा तुमच्या दादाले, विचारा मांग असताय तुमचे दादा. हो दादा, असं वहिनीला रागवत असते का? हा तुला तर माहित आहे मी नेहमीच ते म्हणून मी माझ्या अक्षदीला खंडन थोडी ना पाडणार आहे. एकटा भाऊ आहे तू माझा, आणि येणार नाही का मी? आणि असं काही असतं जर मी येत नसती तर वहिनीला मीच फोन केला असता. असं कोणाला काम राहते आणि वहिनीला माहित आहे, माझ्यावर विश्वास आहे वहिनीला की नणदबाई येतात येतातच म्हणून, म्हणून मला काही फोन वगैरे करत नाही. आणि आता काय तिथलं काही नवीन वगैरे आहे नाही ना, मी माझ्या पायाने येऊ शकते जाऊ शकते. ते नवीन नवीन असलं की राहते मग फोन नाही केला बाई, असं झालं बाई, तसं झालं बाई. हा आणि तू म्हणजे आमच्यात फूट पाडते का असं मना मना खराब करून? अरे सगळं व्यवस्थितच आहे, मी माझ्या पायाने आली असं नसते करत, रागवायचं नाही वहिनीला बिलकुल.
नाही बाई, मला असं वाटलं की माय बहीण माय बहीण नाक दिवा येऊन राहिली जवळ, अजून माय बहीण नाही आली, तर म्हणून हिला रागवलं मी ना, का लाव बा फोन नंदीले. हा बहिणीले रोजच लावतो, एक दिवस नंदीला लाव असं माय म्हणणं होतं.
ए, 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 काय बोलून राहिले तुम्ही? माझ्या बहिणीला रोजच फोन करतो काय? तीन वर्ष झाली लगातार अमावस्या पौर्णिमेला फोन करतो ननद बाई मी, आणि हे म्हणते का रोज रोज फोन करते, मला टाइमच नाही भेटत ना बापा. आणि मला का नाही ननद बाई खरं सांगतो बोलणं जीवार येते फोनवर, म्हणून मी काही फोन करत नाही बाई. जाऊ द्या ना वहिनी, कशाला दादाचं एवढं टेन्शन घेता तुम्ही? हा जाऊ द्या, काही टेन्शन नाही घ्यायला लागत दादाचं. दादा काय दादा तसंच आहे. हो अं, मग वहिनी आरती कुठे गेली? आरती दिसूनच नाही राहिली बापा. मी काल रात्री आली तर झोपून गेली होती. आणि का बरं ती माझ्यासोबत बोलली नाही काय नाही, कुठे गेली आरती? आरती काय ते काय होते बटन दाबायला गेली ना ते कम्प्युटरच्या नाही काय एम एस सी I T म्हणते काय म्हणते तर ते तिथे गेली ते. तर काल रात्री तिला बरं नाही वाटे तर मग लवकरच झोपली ते.
म्हटलं आई ते विचारे मला, आई आता आली का म्हणे. म्हटलं हा, आता आली म्हटलं, अंगणात बसली आहे म्हटलं. तिला काही बरं नव्हतं, ते शेकसाक केलं तर झोपून गेले ते लवकर. अन सकाळी उठली ना इथे गेली एम एस सी टीच्या क्लासले. आता येईनच ते, बोलन बोलन ना नाही बोलन ना, तिला बरं नव्हतं म्हणून नसून बोलली. असं असं असू द्या असू द्या. पाय बरं बाई, मुलगी खूप शिकत आहे हो ना आरती, हुशार मुलगी आहे चांगली. असू द्या असू द्या, शिकू द्या चांगलं वहिनी, शिकू द्या. हो काय सांगू बाई, इथे काय अंधार काय नाही काय नाही तर बाप्पा. अमाय इथे ननद आली वाटते बाई, हे तर मायल्या कल्ल काय करू अमाय. अमाय शांताबाई, अमाय ननद ननद बाई आली वाटते ती बाई आहे ना. अं, काय म्हणते ननद बाई, कसं काय? अमाय सारिका ताई बाई काय, म्या म्हटलं बाई शोभा ताईच आहे म्हटलं, अं, या भाऊजीची चुलत बाई. अं, मला असंच वाटलं बापा. सारिका ताई कवा आल्या व? ए ताई मी ते तुमच्या नंदा आल्या ना, बस त्यांच्यासोबत आली मी. त्यांना सांगितलं नाही का तुम्हाला? नाही नाही, त्यांनी तर मला काही सांगितलं नाही बाबा नंदीनं. हो, नाही तर मी तुम्हाला काय विचारलं असतं कवा आल्या आणि काय आलं, कारण की मला पहिलेच माहित असतं. हो अं, बसा ना ताई, बसा बसा. हो ना रश्मी, बस ना, ये ना. काय म्हणतो ती? काय नाही वा शांताबाई, अव कढीपत्ता तोडायला आलती माय, तर कढीपत्ता तोडायला चालली तर चल म्हटलं बाई, शांताबाईचा आवाज येऊन राहिला तर आली भुसकून इकडे. मग अं, नंदीची भेट होते म्हटलं आणि कोणाला कोण नाही तर माहिती पडते म्हटलं. पिंकी सांगे मला, अं, शांता काकूच्या घरी पाहुणे आले म्हणे, तर चल म्हटलं बाई मग कोणाला कोण नाही पाहायला आली मी. हा सारिका ताई येता माझ्या घरी चाय घे प्याले. हा सांग अन सांगतोच मग मी तुम्हाला पाहुणचाराचं, अं, चाय प्यायला येऊन जा जाऊ उद्या सकाळी. आता माई ननद आहे तर. अमाय असं वय काय? अं, माय, मला असं वाटतं इले काहीतरी काम असं काम होतं का? काही काम असेल तर सांग मला. हा अं, नाही नाही काही काम गेम नव्हतं वा शांताबाई, काही काम गेम नव्हतं. बस ना मग, बस चाय घे पिऊन जाजो. अं, नाही हो माय शांताबाई, चाय घे पिणं नाही होत बापा आता. ननद आहे ना माईवाली घरी, हा ते वाट पाय ना माईवाली, तर कढीपत्ता घेतो बाई आणि कढी करायची आहे मला, तर घरी जा तुम्ही आता. हा? अं, येतो मग शांताबाई, भेटू मग. बरं बरं. हा भाऊजी कसं काय? हा काय कशी काय आहे तब्येत गिब्येत? मस्त. बहीण आली तर बोलले खुश आहे बापा तुम्ही. हा
मग माई बहीण आली ना.
हो बहीण आली तर आम्हाला बोलूनच गेले बापा, आम्हाला म्हणतही नाही बस का काही का चहा पिये. हा बोलले आहे बा भाऊजी तुम्ही.
अरे तुही बहीण तुही बहीण नुसतं तुले बोलावत राहते ना, तुले बोलावते तुही बहीण, मा बहिणीले कधी कधीच बोलावते ना, मग मला आनंद नाही होईन का काय तर.
असं असं लय हुशार आहे भाऊजी तुम्ही आहे ना. हो अं, असू द्या असू द्या, करा मजा, बहीणच आली आता.
अं, बस ना रश्मी, चाय घे ना.
नाही भाऊजी, माझी ननद ननद आली आहे ना, तर घरी जातो मी. हे घरीच आहे, येतो मी बात मग मग आली म्हणजे बसन लागेच तर.
बरं बरं ठीक आहे ना.
असं आहे बापा ते. अं, हो वहिनी, मी का म्हणते, अं, आज इसाळ मिसाळची भाकर आणि ठेचाच करा, मला तेच खायचं आहे. मला बाकी पाहुणचार नंतर कर जा, पण आज मला ठेचा आणि भाकर खायची आहे. करता का वहिनी? हा हो काय, बरं बरं करतो ना करतो. मला सांगा ना तुम्ही, तुम्हाला काय पाहिजे मला सांगा, करून देतो मी. भाकर न ठेचा, बरं ठीक आहे, ठे करतो. हा करतो. हो ना, मला खूपच आठवण येते. आणि आमच्या शहरात कसं अं, ते भाकरी वगैरे मला बनवता नाही येत. ठेचाही तुमच्या हातच्या चव, तुमच्या हातच्या ठेचाची जी चव आहे ना ते माझ्या हातच्या ठेचाला बिलकुलच नाही येत वहिनी. मग मला काही जमत नाही बापा, आणि मी काय मग ताल तंबोरा मांडतच नाही, म्हणून मला आता इथं आली तुमच्या हातचं मला खाऊ घाला मस्त मस्त व्यंजन करून. ठीक आहे ना बापा ननदबाई, तुम्ही म्हणाल तसं. हो हो.
<laughs> अमाय नाही ना काही बोल ना हो बाबा. हा एकटी मस्त गुमसुम बसली आहे, बोल ना काही काही बोलूनच नाही राहील तू तर. हा तुला म्हणजे असं एकटं एकटं वाटून राहिलं वाटते. हा अनकम्फर्टेबल फील होतं का नाही ना तुला? <laughs> नाही जी, मला काही लाजगीच नाही येऊन राहिली. <laughs> ते आता अशीच बसली आहे मी, गोष्टी ऐकून राहील तुमची. म्हटलं तु- तुम्ही बोलून राहिले तर मग मी काय बोलू म्हटलं, म- म- म्हणून काही मी बोलली नाही. अं, मला लाज नाही वाटून राहिली. अं, अं, बरं मस्त वाटून राहिलं मला तर. <laughs> बरं बरं बापा, बरं बरं, हसून घे हसून घे तू. पहा मग मित्रांनो असं आहे बापा ते नाही काय. आता अं, आता पहा लागन रश्मी कुठं जाते काय जाते, रश्मीचा काय ताल लागते. हा पहा मग तुम्ही व्हिडिओमध्ये ट्विस्ट आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया मग उद्याच्या भागामध्ये. नमस्कार. हा good night, sweet dream, take care, bye bye, see you.